सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मालवण तालुक्यातील राजकोट किल्ला या ठिकाणी तयार करण्यात आलेला 35 फूट उंच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यातच खाली कोसळला असून या पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले असून दोषी कंत्राटदारावर कठोर कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी गोंदियात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अभिषेक करून दोषी कंत्राटदारावर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. तर काँग्रेस पक्षाने देखील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पूजा करून महाराजांना माफी करू नका अशी घोषणाबाजी करत आंदोलन केले. तर नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा दुर्दैवानं खाली कोसळला आहे. यामागचं कारण अजून कळू शकलेलं नाही. 4 डिसेंबर 2023ला मालवणच्या राजकोट किल्ल्यावर या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान मोदींच्या हस्ते पार पडलं होतं. शिवाजी महाराजांचा पुतळा हा निकृष्ट कामामुळे कोसळला असल्याने शिवप्रेमींकडून संताप व्यक्त केला जात असून दोषी कंत्राटदारावर कार्यवाही करण्याची मागणी केली जात आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India 24 Taas, Arjuni Mor.
देशाचे माजी पंतप्रधान नेहरूजींनी 1957 मध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जो अनावरण केला तो आजपर्यंत जसाच तसा आहे. पण आताचे जे प्रधानमंत्री आहेत, पंतप्रधान आहेत, त्यांनी जो 4 डिसेंबरला पुतळ्याचं अनावरण केला तो कोसळून गेला. हे अतिशय भ्रष्टाचारी सरकार आहे. चंदा दो धंदा लो या पद्धतीने काम करतात आणि यांनी महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा सोडला नाही. एका बाजूला आमच्या आया बहिणींच्या आबरू लुटल्या जातात आणि दुसऱ्या बाजूला महापुरुषांच्या अवहेलना करण्यात येत आहे. ही सरकार अतिशय भ्रष्टाचारी आहे. या सरकारला इस्तीफा देण्याची गरज आहे.